नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत गायब झालेली रात्र ही हृदयद्रावक कथा. ही कथा एका तरुण आईची आहे, स्वातीची. वय अवघं पस्तीस ते सव्वीस, पण मनाने अतिशय प्रेमळ. कॉलेजमध्ये असतानाच तिची ओळख अमोल नावाच्या मुलाशी झाली. ओळख हळूहळू प्रेमात बदलली आणि मग दोघांनी घरच्यांच्या विरोधाला न जुमानता लग्न केलं. लग्नानंतर मोठ्या शहरात त्यांचं छोटंसं पण सुखाचं आयुष्य सुरू झालं. स्वाती घर सांभाळायची, मुलांची काळजी घ्यायची आणि अमोलचं प्रत्येक सुख लक्षात ठेवायची. त्यांना एक मुलगी आणि नंतर एक छोटा मुलगा झाला. स्वातीचं जग म्हणजे फक्त तिचं कुटुंब होतं. पण हळूहळू अमोलच्या वागण्यात बदल दिसू लागले. तो उशिरा घरी यायचा, मोबाईलवर तासन तास बोलायचा. स्वातीला जाणवलं की तो तिच्यापासून दुरावत आहे, पण तिने कधी तक्रार केली नाही. तिला वाटलं, कुटुंब अबाधित राहावं, मुलांचं आयुष्य सुखाचं जावं. पण सत्य वेगळंच होतं. अमोलचं दुसऱ्या स्त्रीशी प्रेम संबंध सुरू झाले होते. त्याला असं वाटू लागलं की स्वाती आणि मुलं हे त्याच्या नवीन आयुष्याला अडथळा आहेत. त्याने एक भीषण निर्णय घेतला, त्यांना कायमचं दूर करण्याचा. एका रात्री अमोलने स्वाती आणि तिच्या लहान मुलाला घेऊन बाहेर जायचं ठरवलं. तो म्हणाला, गाडी थांबवूया, मला बरं वाटत नाहीये. स्वाती काही समजून घेण्याआधीच तिथे आधीच थांबलेले दोन अनोळखी लोक गाडीत घुसले. त्यांनी निर्दयीपणे स्वातीचा आणि तिच्या बाळाचा जीव घेतला. यानंतर अमोलने स्वतःवरही थोड्या जखमा करून घेतल्या, जेणेकरून तो पोलिसांसमोर स्वतःला बळी दाखवू शकेल. त्याने पोलिसांना सांगितलं की अज्ञात लोकांनी हल्ला केला, दागिने आणि पैसे लुटले. पण सत्य किती दिवस लपून राहणार? पोलिसांनी चौकशी केली. त्याच्या मोबाईल कॉल्स, मेसेजेस आणि दुसऱ्या स्त्रीशी असलेले संबंध बाहेर आले. त्याच्या कथेत सतत विरोधाभास दिसू लागले. शेवटी अमोलने स्वतःच कबूल केलं, हो, मीच खून केला. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की विश्वासघात, स्वार्थ आणि वासना माणसाला किती खाली नेऊ शकतात. एका आईचा आणि निरागस बाळाचा जीव केवळ हव्यासापायी घेतला गेला.
या कथेतली सर्व पात्र आणि घटना पूर्णपणे काल्पनिक आहेत. याचा कोणाशीही संबंध नाही. आपण ही कथा केवळ जागरूकतेसाठी ऐकली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.